शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बटुक भैरव साधना कशी करतात त्याबद्दल संपूर्ण माहिती मी देत आहे. ज्या साधकांना त्यांच्या विरोधकांपासून भरपूर त्रास होत आहे, विरोधकांना कितीही काही जरी केलं तरीही विरोधकांना थांबवणं शक्य नाही, मग अशा साधकांनी या साधनेचा वापर करावा. आता ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला मला तुम्हाला सांगायचं आहे की माझा उद्देश कुठल्याही अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणं अजिबात नाही. जर तुम्हाला जादू किंवा अलौकिक गोष्टींशी संबंधित अमूल्य मार्गदर्शन हवं असेल तर आजपर्यंतच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं मी सांगतो तसं ह्या व्हिडिओमध्ये देखील आज तुम्हाला मी सांगतो, जी काही साधना तुम्ही करताय, जी काही मंत्रजप तुम्ही करताय, मग तो कुठलाही असू दे, तुमच्या कोणत्याही गुरूंनी दिलेला असू दे, तुमच्या मंत्राला पूर्णपणे परवानगी घेऊनच तुम्हाला त्याला जपाला बसायचं आहे किंवा साधनेला गुरूंची परवानगी घेऊनच बसायचं आहे. आता हे गुरु कोण आहेत किंवा गुरु नसल्यावर काय करायचं आहे या अगोदर देखील मी ह्या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे हे पुन्हा पुन्हा व्हिडिओचा वेळ वाढवण्यासाठी मी सांगणार नाही. कोणाच्याही परवानगीशिवाय जर तुम्ही एखादी साधना कराल तर त्याचा काहीही फळ मिळणार नाही किंवा तुम्हाला त्याचा दुष्परिणाम बघायला मिळेल, काहीतरी उलटं घडेल. मनामध्ये पूर्णपणे विश्वास ठेवून आणि गुरूंची आज्ञा प्रमाण मानूनच तुम्ही ह्या मार्गावर पाऊल ठेवायला सुरुवात करायची आहे. कारण ह्या आगीत उडी टाकायच्या अगोदर गुरूंची जर साथ असेल तर त्या आगीची झळ लागू न देण्याचं काम गुरु करत असतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि ह्या व्हिडिओमध्ये जी साधना मी दिलेली आहे ती साधना करण्यासाठी तुम्हाला काय शेवटला करायचं आहे ते व्हिडिओच्या शेवटाला मी सांगेन. आता जर तुमच्याकडे गुरु नसतील किंवा जर तुम्हाला गुरु कसा करायचा माहीत नसेल तर त्या संदर्भात काय महत्त्वाचं करायचं आहे हे या व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला सांगेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सर्व प्रकारच्या तंत्र आणि त्याच्या पद्धती यांचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगत असतो, पण याचा गैरवापर करू नका. कुणाचंही वाईट करण्यासाठी याचा वापर करायचा नाही. आता ही भूत भैरव साधना जी आहे, जिला बटुक भैरव साधना आपण म्हणतो, ती साधना एक जुनी साधना आहे आणि ही साधना एका शांत ठिकाणी, एका बंद खोलीतच, शांत वातावरणातच केली जाते.
जर घरातील वातावरण किंवा तुम्ही ज्या ठिकाणी आहात वास्तव्य करताय त्या ठिकाणी जर शांत ठिकाण नसेल किंवा जर तुमच्या घरी सारखी माणसं किंवा बडबड चालू असेल तर अशा वेळेला ही साधना करू नका. ती साधना करणं व्यर्थ आहे. या वेळेला तुम्हाला शांत खोली किंवा असं एखादं ठिकाण निवडायचं आहे जे पूर्णपणे शांत असेल. जर असं ठिकाण नसलं तर एखाद्या नदी किनारी म्हणजे नदी काठी किंवा एखाद्या उजाड जागेत ही साधना केलीत तरी चालेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, पहिला महत्त्वाचा मुद्दा असा की ही जी साधना आहे ही एक धोकादायक साधना आहे, म्हणून ती करण्यापूर्वी तुमच्या बाजूला दाही दिशांना एक सुरक्षा कवच ब्रह्मचक्र धारण करणं आवश्यक असतं आणि हे सुरक्षा कवच तयार करूनच मग तुम्ही ह्या साधनेला सुरुवात करू शकता आणि त्यासाठीच आपल्या गुरूंची आपल्याला आवश्यकता असते. आता ह्या साधनेची पद्धत काय आहे तुम्हाला सांगतो. साधनेपूर्वी तुम्हाला धूप तिथे जाळायचा आहे, एक दिवा अखंड लावायचा आहे जो कमीत कमी 8 तास तरी जळत राहिला पाहिजे. भैरवाची मूर्ती ठेवायची आहे तुम्हाला बाजूला आणि त्याच्यावर सिंदूर लावायचा आहे आणि स्वतःच्या कपाळावर टिळा लावायचा आहे. साधना करत असताना लाल रंगाचं वस्त्र तुम्ही घालायचं आहे. त्याच्यानंतर वास्तुदोष शुद्धीकरण आणि गुरुपूजा हे सगळं करायचं आहे. वास्तुदोष म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही साधनेला बसताय, मग ते नदीचं ठिकाण असू दे किंवा तुमच्या घरातली एखादी जागा असू दे, तिला गोमूत्र, गंगाजल आणि पंचामृतानं व्यवस्थितपणे सगळं वापर करून शिंपडून तिला शुद्ध करून तिला आधी पुसून त्याच्यानंतर गुरूंची पूजा करायची. तुमचे कुळदैवत असतील, तुमचे ग्रामदैवत असतील, त्यांची आज्ञा प्रमाण मानून त्यांना विनंती करून त्यांचं आवाहन करूनच तुम्हाला तिथं त्या जागेवर बसायचं आहे. आणि काळभैरव जे आहे त्या काळभैरवांच्या जपाला सुरुवात करायची आहे. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी मंत्रसुद्धा एक देणार आहे, त्या मंत्राचा वापर करून तुम्ही हा जप करायचा आहे. हा एक तीव्र प्रकारचा साबर मंत्र आहे. जेव्हा तुम्ही जप माळेच्या मदतीने या मंत्राचा 11 वेळा जप कराल, पूर्णपणे मन लावून एक चित्त तिथं कॉन्सन्ट्रेट करून एका ठिकाणी शांतपणे मन लावून गुरूंची आठवण करून कुळदेवतेंना आणि तुमच्या काळभैरवांना शरण जाऊन जेव्हा तुम्ही हा मंत्र 11 वेळा जप कराल त्यावेळेला धुरात एक आकार तयार होईल जो भूतासारखा असल्याचा भास होईल. जेव्हा अशी आकृती तुम्हाला दिसेल तेव्हा त्या मंत्राचा जप पूर्ण करा आणि त्याच्यातून एक प्रतिज्ञा घ्यायची, एक शपथ घ्यायची. जेव्हा तुम्हाला वचन मिळेल तेव्हा पाण्याच्या भांड्यातून पाणी घ्यायचं आणि ते त्या आकृतीवर शिंपडायचं. अशा प्रकारे ती जी आकृती आहे, तो जो आकार आहे तो तुमच्या नियंत्रणात येईल.
एकदा का तो आकार तुमच्या नियंत्रणात आला की मग तुम्हाला जे काही हवं आहे ते काम करू शकता. म्हणजे विरोधकांना वश करणं किंवा विरोधकांना शांत करणं किंवा जी मंडळी तुम्हाला प्रचंड प्रमाणात त्रास देत आहेत त्यांना शांत करण्याचं काम तुम्ही करू शकता. लक्षात घ्या, जर तुम्ही एखाद्याचा जीव घेण्यासारखं जर काम केलं किंवा वाईट जर केलं तर परिणाम तुमच्यावर सुद्धा उलटू शकतो. हे ते या ठिकाणी तुम्हाला चांगला मार्ग दाखवणं हे माझं काम आहे. म्हणून कुठल्याही वाईट मार्गाला न जाता बाळानं चांगल्या मार्गाला जायचं हेच मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. भैरव हे महादेवाचे अवतार आहेत आणि तंत्र साधना करत असताना भैरवांच्या 8 मुख्य रूपांची पूजा केली जाते. या सर्व रूपांमध्ये प्रामुख्याने आपण काल भैरवांची पूजा करतो आणि बटुक भैरवांची पूजा करतो. बटुक भैरव हे शांत भैरव आहेत, तर कालभैरव हे भैरवाचं उग्र रूप आहे. ते न्यायसुद्धा तितक्याच उग्रतेने करतात, लक्षात घ्या. त्यामुळं आपण न्यायाची भीक मागतोय, आपल्याला ह्या सगळ्या शक्तींची गरज आहे. भैरव आहेत ते सर्व गुणसंपन्न आहेत, सर्व शक्तींनी संपन्न आहेत, त्यांच्याकडे कुठल्याही शक्तींची कमी नाही. आपल्याला गरज आहे म्हणून आपण त्यांच्याकडे हात पसरून, झोळी उघडून आपण त्यांच्याकडे दान मागतोय आणि त्यांनी आपल्याला प्रसन्न होऊन वर द्यावा ह्यासाठीच ही साधना आपण करतोय. म्हणून बटुक भैरवाची साधना करताना किंवा काळ भैरवाची साधना करताना पूर्णपणे शरण जाऊन कुठलाही वाईट विचार मनात न ठेवूनच ही साधना करायची आहे. जर तुम्हाला संपत्ती हवी असेल किंवा समृद्धी मिळवायची असेल, शांती मिळवायची असेल तर तुम्ही बटुक भैरवाची साधना करा. या उपासनेच्या रूपात म्हणजेच या साधनेच्या प्रकारामध्ये तांत्रिक लोक जे आहेत, जे तंत्रमंत्र करतात, ती कालभैरवाची पूजा करतात. कारण कालभैरव हे न्यायाचे देवत किंवा मृत्यूची देवता समजले जाते. मृत्यूची देवता तसं म्हणायला गेलं तर नाही, कारण काळभैरव हे उग्र शक्तीचं रूप आहे आणि ते असुराचा, दैत्याचा संहार करणारी शक्ती आहे. म्हणून जर वाईट लोकांचा संहार करायचा असेल तर त्यासाठी काळभैरवाची पूजा करावी. ते आपले वडीलच आहेत, गुरु आहेत आणि ते आपल्याला सांभाळणारे आहेत असं समजूनच त्यांना शरण जाऊन त्यांची साधना करायची. आता बटुक भैरवाची साधना बघा, सर्वात पहिली उपासना तुम्हाला सांगतो, बटुक भैरवाची उपासना करणे. आता बटुक भैरवाची उपासना किंवा साधना जर करायची असेल तर ती कशासाठी करायची हे जाणून घ्या. बटुक भैरव हे दुर्गा मातेचे पुत्र मानले जातात आणि ज्या लोकांना संसारामध्ये अडचण आहे, संसारामध्ये त्रास आहे, ज्यांची बायको छळते, ज्यांना इतर लोकांनी संसारामध्ये खूप त्रास दिलेला आहे किंवा नातेवाईक जर त्रास देत आहेत किंवा संसारामध्ये तुम्हाला वर येऊन देत नसतील, तुम्हाला आर्थिक संकटाने वेढलेलं असेल तर अशा वेळेला बटुक भैरव हे त्वरित प्रसन्न होणारे दैवत आहेत आणि तुम्ही बटुक भैरवांची साधना करून ह्या त्रासातून बाहेर पडू शकता. आता त्यासाठी मंत्र तुम्हाला मी स्क्रीनवर देतोय, तो मंत्र तुम्हाला दिसेल. व्हिडिओला काही वेळासाठी पॉज करा आणि तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. कोणत्याही प्रकारे कधीही मंत्राचं उच्चारण करून त्याचा अपमान करायचा नसतो. पूर्णपणे साधनेला बसून सगळ्या प्रकारची सामग्री एकत्रित करूनच त्या मंत्राला बसायचं असतं. म्हणून त्या मंत्राचं उच्चारण मी आता ह्या व्हिडिओमध्ये करत नाही. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला हे मंत्र मिळतील. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथे त्या डिस्क्रिप्शनला ओपन करा, तुम्हाला मंत्र मिळून जाईल. त्या मंत्राचा स्क्रीनशॉट काढा किंवा त्याला कागदावर लिहून घ्या. या मंत्राचा जप 21 मंगळवार रोज 11 वेळा करायचा आहे. लक्षात घ्या, 21 मंगळवार 11 वेळा करायचा आहे या मंत्राचा जप. आता हा मंत्र जप करत असताना तुम्ही पहाटे केला तर अत्यंत उत्तम. पहाटे म्हणजे 4 वाजता 3:30 वाजता आंघोळ करून जर मंत्र म्हटलात तर अतिउत्तम. सूर्योदयापूर्वी मंत्र जप करा किंवा ज्या वेळेला सूर्योदयही नसतो, ज्या वेळेला सूर्यास्तही नसतो, अशा वेळेला तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. लक्षात घ्या, 21 मंगळवार 11 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. बटुक भैरवांची साधना करण्यासाठी बटुक भैरव यंत्र जे तुम्हाला बाजारामध्ये मिळून जाईल ते यंत्र तुम्ही आणायचं, भैरवांचं चित्र आणायचं आणि लाल कपडा अंथरून त्या लाल कपड्यावर म्हणजे पाट घ्यायचा किंवा चौरंग असेल तर चौरंग घ्या, त्याच्यावर लाल कपडा अंथरा आणि त्याच्यावर भैरवांचं चित्र ठेवायचं आणि त्यांची पूजा करायची. मग त्यांना उदबत्ती दाखवा, फुलं त्यांना अर्पण करा, हे अर्पण करायचं आहे. फळं, फुलं आणि काळे चणे अर्पण करून त्यांची पूजा करायची आणि प्रसाद म्हणून त्यांना लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ही जी साधना आहे ही साधना मंगळवारी विशेषतः अष्टमीच्या दिवशी करा. अष्टमी जर असेल तर अतिउत्तम, अष्टमी जर नसेल तर मंगळवारच्या दिवशी तुम्ही साधना केली तरी चालेल. संध्याकाळी 7 ते 10 या दरम्यान साधना करावी. जर तुम्हाला पहाटे शक्य नसेल, तुम्ही नोकरीला जात असाल तर सकाळी करू नका. संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 10च्या आतमध्ये ही साधना करायची. प्रामुख्यानं 7 वाजल्यापासून ते 8:30च्या अगोदर तुम्ही साधना करा असं मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की साधकांनी शुद्ध आहार घ्यायचा, म्हणजे कोणत्याही प्रकारचं कांदा लसूण वगैरे हे काही तामसे खायचं नाही. तुम्हाला मनात कुठलाही वाईट भाव किंवा कोणाबद्दलही कपट मनात असू नये. बोलण्यावर, जिभेवर नियंत्रण ठेवा. शुद्ध आहार करा, फळाहार करा, उपवास ठेवा किंवा चपाती, दूध साखर भात अशा प्रकारचं भोजन करा.
कोणावरही रागावू नका. काहीही झालं तरी कोणावरही रागवायचं नाही आणि स्त्रीशी संपर्क करायचा नाही. ही साधना शुद्ध साधना आहे. आपल्याला फळ पाहिजे, आपल्याला संसारात त्रास होतोय, लोक त्रास देत आहेत, जगणं अशक्य झालंय, तर अशा वेळेला ही साधना करत असताना तेवढे मंगळवार संपर्क आपल्या स्त्रीशी ठेवायचा नाही. बाहेरच्या स्त्रीचा विचार पण करायचा नाही. स्वतःच्या स्त्रीशी नाहीच, पण बाहेरच्या स्त्रीचा विचार देखील करायचा नाही. तो दिवस पूर्णपणे बंद. आता ही झाली तुमची बटुक भैरवाची साधना. आता तुम्हाला काळ भैरवाची साधना सांगतो. जर तुम्हाला वशीकरण करायचं असेल किंवा एखाद्या विरोधकाला पूर्णपणे शांत करायचं असेल किंवा जर विनाकारण कोण त्रास देत असेल तुमच्या आयुष्यात, जर कोण अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशा वेळेला काळ भैरवांना शरण जा, काळ भैरवांची पूजा करा. ही पूजा रात्री दक्षिण दिशेला तोंड करून रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण करून करायची. आता रुद्राक्षाची माळ बाजारात प्रचंड प्रमाणात खोट्या माळी मिळतात, पण जर तुम्ही विश्वास ठेवलात तर दगडात सुद्धा देव प्रगट होतात. तर लक्षात घ्या, तुम्ही विश्वास ठेवा, एखादी रुद्राक्षाची माळ घ्या, थोडं तिथं तपासून पहा, चांगल्या प्रकारची 5 मुखी किंवा 2 मुखी किंवा 1 मुखी जर रुद्राक्षाची माळ मिळाली, रुद्राक्षाची माळ तुम्हाला सामान्यतः 5 मुखीच मिळून जाईल, पण 4 मुखी मिळाली किंवा 2 मुखी जर रुद्राक्षाची माळ मिळाली तर अतिउत्तम. कारण 2 मुखी रुद्राक्षाची माळ म्हणजे ते शिवपार्वतीचं प्रतीक असतं. तर मग 2 मुखी रुद्राक्षाची माळ सुद्धा तुम्ही धारण करा, आकाराला मोठी असली तरी सुद्धा चालेल. आणि काळभैरवांची पूजा करा. भक्तांना काय करायचं आहे, लाल कपडे किंवा काळे कपडे जप करत असताना, काळभैरवांची पूजा करत असताना परिधान करायचं. समोर तेलाचा दिवा ठेवायचा, कमीत कमी 6 ते 7 तास तरी तो दिवा चालला पाहिजे. एवढं तेल भरून चांगली वात, हाताने चांगली वात अशी करून आपल्याला तो तेलाचा दिवा लावायचा आहे. तुपाची काही गरज नाही. तेल जरी तुम्ही बाजारामध्ये दिवा लावण्याचं जे तेल मिळतं ते तेल जरी लावलं तरीसुद्धा फार छान. आणि काळभैरवांची पूजा करायची. आता ही पूजा करत असताना लक्षात ठेवा, बटुक भैरवांची पूजा आपण कधी करतो? मंगळवारी करतो. तर ही पूजासुद्धा मंगळवारीच करायची. आणि पूजा करताना त्यांना नैवेद्य हा लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो लाडूचा नैवेद्य कुत्र्यांना खायला घालायचा. लक्षात घ्या, नवीन नैवेद्य ठेवायचा, कुठलाही जुना किंवा मागच्या मंगळवारचा किंवा कालचा शिळा असा नैवेद्य ठेवायचा नाही. त्या दिवशी लाडू नवीन आणा किंवा घरी बनवा आणि त्या लाडूचा नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य अर्पण केल्यानंतर साधकाने त्याच ठिकाणी जाऊन तुम्ही उपवास जर केला असेल तर त्यातला अर्धा एखादा लाडू खाऊन तुम्ही उपवास सोडा आणि राहिलेला लाडू तुम्ही कुत्र्यांना देऊ शकता.
आठवड्याभराची सलग साधना करत असाल तर अशा वेळेला रविवारी भात दाखवायचा, दुधाची खीर दाखवायची, सोमवारी लाडू दाखवायचे, मंगळवारी गुळापासून किंवा तुपापासून बनवलेली डाळ दाखवायची, त्याच्यानंतर बुधवारी दही नैवेद्याला ठेवायचं, गुरुवारी बेसनाचे लाडू दाखवू शकता, शुक्रवारी भाजलेले हरभरे, शनिवारी तळलेले पापड, उडदाची भजी आणि जलेबी अर्पण करू शकता. जर हे करणं शक्य नसेल तर 21 मंगळवार तुम्ही ज्या पद्धतीनं मी साधना सांगितली ती साधना करा, तुम्हाला निश्चितच फरक पडून जाईल. आणि मग तुम्हाला फरक काय पडतोय तो मला या व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. अशाच महत्त्वाच्या साधना तुमच्यासोबत घेऊन येण्याचा लक्षात घ्या, जे त्रासलेले आहेत, जे गांजलेले आहेत त्यांना मार्गदर्शन करण्याचाच प्रयत्न माझा या व्हिडिओमधून असतो. माझा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी वाईट मार्ग सोडून द्यावा आणि चांगल्या मार्गाला लागावं आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण व्हावं. आता अंधश्रद्धेला कोणत्याही प्रकारचं प्रोत्साहन मी देत नाही. तुम्हाला दैवी शक्तीवर विश्वास ठेवावा लागेल. ज्या वेळेला अनैसर्गिक शक्ती अस्तित्वात आहेत असं आपण मानतो, मग त्या वेळेला दैवी शक्तींवर पण विश्वास ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ही साधना कराल, तुमच्या कुळदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला आणि तुमच्या गुरूंना शरण जाऊन त्यांना सांगूनच ही साधना करायची आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलं होतं की ज्यांना गुरु नसतील त्यांनी काय करायचं, तर ते महत्त्वाचं आता मी तुम्हाला पॉईंट सांगतोय. बघा, जर तुम्हाला गुरु असतील तर गुरु असणं सगळ्यात भाग्याची गोष्ट आहे. गुरु असतील तर गुरूंना तुमच्या या साधनेबद्दल सांगा की अशी अशी बटुक भैरवाची साधना किंवा काळभैरवाची साधना मी करतोय आणि मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. त्यांचा उजवा कौल आल्यानंतरच तुम्ही साधना करायला घ्यायची आहे. मनुष्यरूपी गुरु नसतील तर त्यासाठी काय कार्यक्रम करायचा आहे तुम्हाला सांगतो. तुमचे कुळदैवत जे आहेत, तुमचे ग्रामदैवत जे आहेत, त्या तुमच्या कुळदेवतेच्या किंवा ग्रामदेवतेच्या दिवशी तुमच्या घरातील म्हणजे तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून त्यांना स्नान घालून त्यांची धूप दीप नैवेद्य दाखवून पूजा करा. त्याच्यानंतर त्या दिवशी शक्यतो तुम्ही उपवास ठेवा आणि तुमच्या कुळदेवतेला तिथं शरण जा. तुमच्या घरातनंच त्यांना हात जोडून प्रार्थना करा. एक नारळ ठेवायचा आणि सांगायचं की बाबांनो, तुम्हीच माता आहात, तुम्हीच पिता आहात, तुम्हीच गुरु आहात आणि तुम्हीच करता करवित आहात. आजपासून, आता ह्या क्षणापासून तुम्ही प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक क्षणाला माझ्यासोबत राहा. तुमचा हात सदैव माझ्या डोक्यावर असू दे, तुमचा आशीर्वाद रूपी हात सदैव माझ्या डोक्यावर असू दे. आजपर्यंत तुम्ही कधीही मला उपाशी ठेवलं नाहीत किंवा तुम्ही कधीही माझ्याकडं दुर्लक्ष केलं नाहीत, पण आज मला तुमच्या मदतीची गरज आहे. माझ्याकडे फक्त एक क्षण लक्ष द्या, मी तुमचा उपकार कधीही विसरणार नाही. आज तुम्हाला ज्या मार्गावर मला वाटचाल करायची आहे त्या मार्गावर पाऊल ठेवून तुम्ही पहिले पुढं वाटचाल करा. मी तुम्हाला फूल नाही फुलाची पाकळी ही साधना पूर्ण झाल्यावर अर्पण करीन. तुम्ही माझं रक्षण करा, माझ्याभोवती एक सुरक्षा कवच तयार करा आणि माझ्याकडं ही साधना पूर्ण करून घ्या, अशी विनंती करून, अशी प्रार्थना करून तुम्ही तुमच्या कुळदेवतेला किंवा ग्रामदेवतेला शरण जाऊनच मग पुढचे मंगळवार जेव्हा सुरू होतील तेव्हापासून ही साधना करायला सुरुवात करायची. ह्याच्यामध्ये बाळाला काय फरक पडतोय, लेकराला काय प्रश्न आहेत, तर त्यानं कमेंटच्या माध्यमातून विचारलं तरी चालेल, मी प्रश्नांची उत्तर देईन. ही महत्त्वाची साधना सांगण्यामागं माझा एकच हेतू आहे की जास्तीत जास्त जणांनी ही साधना करावी आणि जे फळ आहे, जे पुण्य आहे ते आपल्या पदरात पाडून घ्यावं. आजचा जर व्हिडिओ हा तुम्हाला समजला असेल, आजची ही साधना जर तुम्हाला समजली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा काळभैरवांच्या नावानं चांग भले, श्री ओम श्री काळभैरवाय नमः असं तुम्ही लिहा. आणि तसेच आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही शंका असतील तर हा व्हिडिओ पुन्हा सुरुवातीपासून बघून घ्या. माझं बोलणं आज थोडंसं फास्ट वाटत असेल पण स्लो बोलणं थोडं रटाळ वाटतं म्हणून थोडा फास्ट बोलण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर ही साधना जर तुम्हाला समजली असेल तर ह्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंना पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्या समोर मी प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.